आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. एस टी स्टँडवर बसमध्ये बसण्याच्या बहाण्यानं गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या बॅगेतील सोन्याचे दागिने आणि रक्कम चोरी करणाऱ्या सराईत महिला आरोपीला पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि इंदापूर पोलीस ठाण्यातील तपास पथकानं अटक केली आहे. अटक केलेल्या महिलेकडून अकरा लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत परिसरात करण्यात आली आहे. अश्विनी अवी भोसले, वयवर्ष तेवीस, राहणार माही जळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असं अटक केलेल्या आरोपी महिलेचं नाव आहे. दोन मार्च रोजी फिर्यादी अलका वसंतराव बनकर, वयवर्ष एकोणसाठ, राहणार अकलूज, तालुका माळशिरस या इंदापूर येथून बसमधून पुण्याकडे येत होत्या. बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यानं बॅगेतील लहान पर्स चोरली. या पर्समध्ये साडे पंधरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण आठ लाख चार हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला. याबाबत इंदापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लुंगटे, कुलदीप संकपाळ, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद राळेभात, पोलीस अंमलदार बाळासाहेब कारंडे, अभिजित एकशिंगे, स्वप्नील अहिवळे, राजू मोमीन, अतुल डेरे, निलेश शिंदे, प्रकाश माने, सलमान खान, नंदू जाधव, विशाल चौधर, गणेश डेरे, निलेश केमदारणे, महिला पोलीस अंमलदार रेश्मा जगताप, वंदना भोंग यांच्या पथकानं केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.